रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Sindkhed Raja येथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिनानिमित्त साजरी करण्यात आले विविध कार्यक्रम. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने आणखी एक पाऊल, भारतीय उत्पादकांचा फ्रान्स तंत्रज्ञानासोबत करार. आधी अपहरण केलं मग निर्घृणपणे संपवलं, वसईत टोळक्याचा उच्छाद, खळबळजनक घटनेनं शहर हादरलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा बायोपिक बनवणारा निर्माता वादात, आनंद पंडित आणि संदीप सिंह यांच्यावर लावला फसवणुकीचा आरोप. राजकारणात धर्म आणू नये, मात्र भाजपाचे राजकारण धर्माच्या आधारावर, नाना पटोलेंची टीका. अयोध्येतील मंदिराची उभारणी विनासंकट व्हावी म्हणून वर्षभरापासून रामनिवास मंदिरात होतो यज्ञ. घराणेशाहीचा बिमोड करा, महाराष्ट्राच्या भूमीतून पंतप्रधानांनी फुंकले लोकसभा निवडणुकीचे रणशिंग. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधी याचिकेवर सुनावणी नाही, हायकोर्टाने याचिकाकर्त्यांना फटकारले. विशाल अटल सेतू देशाला मिळाला हेच आमच्या संकल्पाचे यश, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जवानांच्या ताफ्यावर दहशतवाद्यांचा हल्ला. कंटेनर आणि पिकअपचा भीषण अपघात, 5 जणांचा मृत्यू. देश बदलेल पण आणि विकास पण करेल, पंतप्रधान मोदींचे वक्तव्य. बाळाचा मृतदेह बॅगेत कसा कोंबला, सूचनाने कृत्य दाखवले, कळंगूट पोलिसांकडून सीन रिक्रिएट. आंतरधर्मीय दाम्पत्यावरील हल्ल्याला राजकीय वळण, सामूहिक बलात्कार झाल्याचा आरोप, भाजपची कर्नाटक सरकारवर टीका. जम्मूमधील पुंछमध्ये लष्करी वाहनावर दहशतवादी हल्ला, प्रत्युत्तरात लष्कराकडूनही गोळीबार. भाजप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये घोषणाबाजी, दिघा गाव स्थानकाच्या लोकार्पणावेळी वाद. मुंबई महानगरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडली. इथेनॉलवरील निर्बंध तात्पुरते, लवकरच मिळणार दिलासा, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. मुन्नाभाई MBBSच्या सीनची पुनरावृत्ती, मोबाईल चोरीच्या आरोपावरून स्टेशनवर राडा. सुप्रसिद्ध विद्रोही हास्यकवी संपत सरल करणार 18व्या विद्रोही साहित्य संमेलनाचे उद्घाटन. नितीश कुमार संयोजक नको, TMCचा सूर, इंडिया आघाडीच्या बैठकीकडे ममता बॅनर्जींची पाठ. शरद पवार गटाच्या बड्या नेत्याला कोर्टाचा मोठा दिलासा, 2 लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर. अंतराळवीर राकेश शर्मा यांचा जन्म, मदनपुरी प्रभाकर पणशीकर यांचं निधन. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधी याचिकेवर सुनावणी नाही, खंडपीठाने याचिकाकर्त्यांना फटकारलं.